म्हणून या सगळ्या सह्या घ्यायला त्यांनी पुढाकार घेतलेला होता आणि त्या सगळ्या ज्या आमदारांनी आमच्या त्रेपन्न आमदारांनी सह्या केल्या होत्या त्यामध्ये त्यांची सही एक नंबरला आहे. काय चालू
असा फोन झाल्याचा दावा करतायत, ते खरं आहे?
आहे? कसं शक्य आहे काय? मग मंत्रिमंडळाची शपथ मी घेतली असती काय? ते सगळं चुकीचं आहे. ते विनाकारण संभ्रम निर्माण करतायत. इतके म्हणजे हे झालेले आहेत, एकाकी पडलेले आहेत, त्यांना त्यांच्या पक्षातही कोण विचारत नाहीत आणि कोणी विचारत नसल्यामुळं ते थोडेसे भ्रमिष्ठ अवस्थेत आहेत.
म्हणाल काय या दाव्याचं नक्की आहे काय?
Hasan Mushrif पाहिजे.
नाही, Jitendra Awhad ज्यावेळा आमची सत्ता पहिल्यांदा गेली, एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळा चाळीस आमदार घेऊन गेले गुवाहाटीला आणि सत्ता दादाने ज्यावेळा सिद्ध झालं त्याच वेळा त्यांनी या भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेबरोबर आपण सत्तेत जावं म्हणून या सगळ्या सह्या घ्यायला त्यांनी पुढाकार घेतलेला होता आणि त्या सगळ्या ज्या आमदारांनी आमच्या त्रेपन्न आमदारांनी सह्या केल्या होत्या त्यामध्ये त्यांची सही एक नंबरला आहे.
हं. पण ज्यावेळी नंतर अजितदादांनी हा निर्णय घेतला त्यावेळी खरं तर तुमची तयारी नव्हती आणि हे सगळं थांबवा म्हणून तुम्ही त्यांना फोन करत होता असं त्यांचं म्हणणं.
त्यांना काय माहिती, ते नव्हतेच आमच्या चर्चेत.
हां.
आमच्या चर्चेत अजितदादा पवारांच्यावर आम्ही पाच सहा लोकच होतो. ते चर्चेत त्याला माहितीच नव्हतं काय चालू
ते असा फोन झाल्याचा दावा करतायत, ते खरं आहे?
आहे, कसं शक्य आहे काय? मग मंत्रिमंडळाची शपथ मी घेतली असती काय? ते सगळं चुकीचं आहे. ते विनाकारण संभ्रम निर्माण करतायत आणि या संभ्रमाला कोणी त्यांना मला वाटतं हे देणार नाही. आपण मनापासून पाठिंबा देण्याचा निर्णय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये घेतला आणि अजितदादा पवारांनी जे पाच जुलैला भाषण केलं दिल्ली मुंबईमध्ये त्याच्या भरहुकूम त्यांना एकाकी पडू नये. अनेक वेळा हे निर्णय असे झालेले होते भारतीय जनता पक्षावर जायचं वरिष्ठांनी घेतलेले होते, परंतु ते एकाकी पडू नयेत म्हणून आम्ही सगळ्यांनी अजितदादा पवारांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही मंत्रिमंडळात सहभागी झालो.
मग मग आव्हाडांकडून हा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न का होतोय?
मुद्दाम सांगून आता परवा ते म्हणाले की की सगळेजण आता कमळावर लढणार आहेत, आर एस सीची बैठक झाली, सगळे यालाच करते होय.
हां.
ते विनाकारण ते आता इतके म्हणजे हे झालेले आहेत, एकाकी पडलेले आहेत, त्यांना त्यांच्या पक्षातही कोण विचारत नाहीत आणि कोणी विचारत नसल्यामुळं ते थोडेसे भ्रमिष्ठ अवस्थेत आहेत.
सही एक नंबरला होती, मग आले का नाही ते, का शेवट राहिले?
तर त्यांना शेवटच्या वेळेला ज्यावेळा पुन्हा आमची झाली चर्चा त्यावेळेला चर्चेतच घेतलं नाही.
गडकरी साहेबांनी देखील एक वक्तव्य केलं, आता उजवं डावं काही राहिलेलं नाही आणि अ, फक्त स्वार्थासाठी पक्ष बदलाच्या अ, गोष्टी होत आहेत, घडामोडी घडत आहेत. कुठेतरी राष्ट्रवादीकडे कुठेतरी त्यांचा रोख होता अजित पवार गटात.
ते मी काय ते नाही मी काय मी काय त्यांचं ऐकलेलं नाही, त्यामुळे काय प्रतिक्रिया देणार नाही.
हं.
मी काय त्यांचं ऐकलेलं
जरांगे पाटलांना चोवीस डिसेंबरचा अल्टिमेटम दिला होता, ते आज ती भूमिका मांडतायत.
आज.
नाही. मी कालच याच्याबद्दलची भूमिका स्पष्ट केलेली आहे. जरांगेने थोडं शासनाने विनंती केल्याप्रमाणे थोडासा धीर धरावा. कोणत्याही प्रदेश शासन हे मराठाला आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका आम्ही वेळोवेळी घेतलेली आहे.